सोलापूर महापालिका प्रशासनानं मनपा कर्मचाऱ्यांच्या वारसदाराकडून आलेल्या अर्जांमधून लाड कमिटी वारसा अंतर्गत 14 जणांना नियुक्तीचे आदेश दिले आहेत.
महापालिकेकडून यापूर्वी लाड पागे कमिटी अंतर्गत एकूण 315 कर्मचाऱ्यांच्या वारसांना नियुक्तीपत्र दिली होती आणि अनुकंपा तत्वाखाली 84 जणांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलं होतं. त्यासोबतच आजचे 14 मिळून आतापर्यंत 329 जणांना नियुक्ती आदेश देण्यात आले आहेत. संबंधितांना त्या त्या विभागात नियुक्त करण्यात आलं आहे. महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सामान्य प्रशासन विभागाचे अधीक्षक रजाक पेंढारी यांच्या माध्यमातून या विभागानं या नियुक्तीसाठीची प्रक्रिया नेटक्या पद्धतीनं राबवली. 13 मार्च 2025 पासून 2 वर्षांच्या परिवीक्षा कालावधीसाठी अटी आणि शर्तींना अधीन राहून महापालिकेतील संबंधित कार्यालयांकडं या कर्मचाऱ्यांना नियुक्त करण्यात येत असल्याचं आदेशात म्हटलं आहे. एकूण 14 वारसांना हे नियुक्ती आदेश देण्यात आले आहेत. यामध्ये झाडूवाला 7, झाडूवाली 1, बिगारी 5 आणि कनिष्ठ श्रेणी लिपिक 1 आहे. घनकचरा व्यवस्थापन विभागात झाडूवाला, झाडूवाली आणि बिगारी यांना नियुक्त करण्यात आलं आहे. तर कर संकलन विभागात कनिष्ठ श्रेणी लिपिकाला नियुक्ती दिली आहे.